परवा आपण मध मध कसा ओळखायचा हे आपण बघितलं. आज तुम्हाला अनुपानानुसार मधाचा उपयोग कोणकोणत्या रोगात कसा होतो हे मी सांगणार आहे. आपण आता ॲसिडिटी आणि अपचनावर मधाचा काय उपयोग होतो ते आपण आता बघ आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मध अर्धा चमचा मध, एक आल्या अर्धा इंच आल्याचा तुकडा असं घेऊन चांगला आल्याचा तुकडा ठेचून आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मध टाकून ते चावून चावून खा खाल्लं असता अपचन, करपट ढेकर येणे, पोट फुगणे, संडास पातळ होणे आणि बेचैनी वाटणे असे हे सगळे आजार ह्याच्याने बरे होतात. आपण मध घेताना आणि वर थंड पाणी प्यायचं आहे, फ्रीजचं पाणी पिऊ नये, साधं थंड पाणी प्यायचं आहे. मध आल्याचा तुकडा चावून खाल्ल्यानंतर त्याच्यावर थंड पाणी एक ग्लासभर प्यायचं आहे. एक दिवसातच आराम पडेल आणि बरं वाटू लागेल. पण ॲसिडिटीवरच हा उपाय आहे.
Three.
माझ्या चॅनलला से शेअर आणि सबस्क्राईब करा,
Subscribe, like, start.
like करा. दुसरा आजार, पोटात वात धरतो, सारखे पोटाला तडस लागल्यासारखं वाटणे आणि बेचैनी वाटते, पण संडास मात्र होत नाही आणि पोटात गुब्बारा धरतो, हवा काय पास होत नाही, खालूनही होत नाही वरूनही होत नाही, असं झाल्याने गुदमरल्यासारखं वाटतं. तर त्याच्यासाठी मध अर्धा चमचा, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि अर्धा चमचा आल्याचा रस असं थंड पाणी एक ग्लास पाणी थंड पाण्यातून घेतलं असता हा वात रोगही बरा होऊ शकतो. एकाच दिवसात फरक जाणवू लागेल, तुम्ही करून बघा.